मध्ये त्यांच्या जे मयत संजय देशमुख आहेत त्यांच्या सख्या भावाने धनंजय देशमुखांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे ते स्टेटमेंट केल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे यांना कुठंतरी बाबतीत राजकारण आणायचं आहे मुळामध्ये हा विषय आता सभागृहात आणला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री स्वत यावरती ही घटना का झाली कशी झाली याला काय कारण आहेत कोण जिम्मेदार आहे आत्तापर्यंत काय चौकशी झाली आहे किती आरोपी अटक झालेत किती आरोपी अटक व्हायचे राहिलेत याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री मोदय निवेदन करणार आहे तोपर्यंत आपण थांबावं जवळ एक एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या बीड जिल्हा असा आहे की त्या जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात आता सुद्धा मला दीड तास उशीर यासाठी झाला की अनेक बीड जिल्ह्यातले लोक इथे येतात फोटो घेतात आता गेटवरही इतर जणांनी फोटो घेतले आता फोटो घेणारा आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो त्याचा आग्रह आपल्याला टाळता येत नाही पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठंही आमच्याशी येतच नाही त्यामुळं अशा घाणेरडी प्रवृत्तीला जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठंतरी मदत करतोय पाठबळ बा देतोय किंवा पाठीमागा घालतोय हे आम्हाला असं कधी जमलं नाही

त्यांनी तयार केलेले आहेत आणि तेही नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल एक्स्ट्रॉर्शनचं एक रॅकेट होतं असं पण म्हटलं आहे मुळामध्ये याच्यात एक्स्ट्रॉर्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे मला असं म्हणणं आहे की मी आत्ता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वत गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी आणि ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल पंकजा ताई म्हणत की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं हे तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जातं ज्यांच्यावर आरोप आहे एक लक्षात घ्या लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईंचा असेल जी काम खाली काम करणारी जी टीम आहे अशी असंख्य लोकांची टीम आहे त्यामध्ये एक कराड आहेत आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केलं आहे कशामुळे झाला आहे त्यांचा संबंध किती आहे काय या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील एक मिनिट ते आहे आता भूमिका काय बोलायची ते माझ्या जवळच्या आहेत शेतकरी मी नकारणार थोडाच आहे मंत्रिपदाच्या वाटपानंतर असं चर्चा सुरू झालेली आहे की तुम्हाला मंत्रीपद मिळू नये यासाठी अनेकांनी लॉबिंग केलं होतं त्यावेळे एक लक्षात घ्या मला दुर्दैव या गोष्टीचं आहे की समजा मी वाईट आहे तर माझ्यावरती आरोप करा एका जातीवरती आरोप करणं एका पूर्ण जातीनं असा प्रकार करणं आणि तिथं येऊन ज्या पद्धतीने ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एक तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती अचानक ही घट दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच जे खून झाला आहे तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एस आय टी नेमायची सी आय डी नेमायची आणखीन कुठल्या नेमायच्यात त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं जिल्ह्याला बिहार म्हणणं दोन समाजामध्ये वाद तेट निर्माण करणं हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची तेवढी ते काळजी घेतली पाहिजे यांच्या नाराजीनंतर अजित पवारांच्या फोटोला म्हणजे हे बघा कोणीही राजकारणामध्ये नाराज असू शकतं पण खालती कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती जोडे मारणं ह्या सगळ्या गोष्टी करणं हा जरी राग असला त्यांच्या मनात तरी आपण शेवटी ते कुणावर व्यक्त करतो हेही महत्वाचं आहे पण म्हणाले बिलकुल नाही